लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं ओझर मिग शहरातील सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीने होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या विशेष खेळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. या खेळात महिला वर्गांनी सक्रियपणे सहभागी व्हावं आणि बक्षिसांची लयलूट करावी असे आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
नमस्कार, ओम साईराम, जय शिवराय. Mini home minister fame क्रांती नाना मळेगावकर मी प्रथमच येतोय आपल्या भेटीला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंती महोत्सवानिमित्त ओझर मिंग येथे साजरा होतोय सन्मान स्त्री शक्तीचा सोहळा आनंदाचा, अर्थात खेळ रंगला पैठणीचा. दिनांक बारा एप्रिल वार शुक्रवार सायंकाळी बरोबर पाच वाजता. आणि या कार्यक्रमाचं स्थळ असणार आहे खंडेराव महाराज यात्रा मैदान, शिवछत्रपती चौक, ओझर मिंग येथे. आणि मला बोलवल्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय निलेशजी चौरे, त्याचबरोबर आदरणीय मित्तलजी मंडलिक यांचं मनापासून धन्यवाद. मी येतोय आपल्या भेटीला घेऊन महिलांचा आवडता सुपरहिट कार्यक्रम होम मिनिस्टर. या मग वहिनी साहेब जिंकायला पैठणी साडीसोबत भरपूर सारी बक्षीस आणि धमाल मस्ती करायला आपल्या सर्वांना कार्यक्रमाचं सस्नेह निमंत्रण. मी येतोय, तुम्हीही नक्की यायचंय. धन्यवाद.
निलेश सुखदेव चौरे आणि मित्तल वसंतराव मंडलिक यांच्या संकल्पनेतून हा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. शुक्रवारी बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता ओझरमिग शहरातील राजे शिवछत्रपती चौक येथील श्री खंडेराव महाराज यात्रा मैदानावर महिलांकरता या विशेष खेळाचे आयोजन करण्यात आलेले आहे. समस्त महिला वर्गांनी या खेळामध्ये सहभागी होण्याचे आवाहन आयोजित चौरे आणि मंडलिक यांनी केले आहे. अझर कादरी, nashik news, Ozar MiG.